नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, Mahalaxmi Krushi kendra kandalgaon या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इरफान सय्यद, गाव कंदलगाव यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती हा व्हिडिओ बनवत आहोत छोटासा. त्यांनी जे स्प्रे घेतले निर्माण फर्टिलायझर अकोला यांचं जे सँटा आणि फिगो आहे, तर त्याचा स्प्रे यांनी 2 आठवड्यापूर्वी ह्या प्लॉटला घेतला होता. तर ह्या प्लॉटला आपण स्प्रे घेऊन 2-3 दिवसा आधीचे आपल्याकडं फोटो आहेत, ते पण आपण व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. त्यापूर्वी यांना विचारूया की सँटा आणि फिगो याचा रिझल्ट यांना कसा वाटला. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव पिंटू सय्यद.
पिंटू सय्यद. गाव सांगा तुमचं.
कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7972282808.
ओके. तुम्ही ह्या प्लॉटला सँटा आणि फिगो जे निर्माण फर्टिलायझर अकोला यांचं सँटा आणि फिगो आहे त्याचा स्प्रे किती दिवसापूर्वी घेतला होता?
हो. ह्याला एक 2 आठवडे झाले की.
2 आठवडे झाले.
लावून एक आठवड्यात घेतलंय.
हा, आणि टोटल किती एकराचा प्लॉट आहे?
हे 1.5 एकराचा प्लॉट आहे.
1.5 एकरचा प्लॉट आहे. त्यांनी 2 आठवड्यापूर्वी ह्या प्लॉटला स्प्रे घेतला होता.
हो.
स्प्रे घ्यायच्या आधी तुम्हाला प्लॉटमध्ये काय कमतरता वाटत होती आणि स्प्रे घेतल्यानंतर 2 आठवड्यात जे बदल आपण आज बघतोय, तर ह्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय ते तुमच्या शब्दामध्ये आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
काय नाही, कांद्याची लागण झालती, सरांशी संपर्क झालं. सर म्हणले एकदा आमचं वापरून बघा प्रोडक्ट, फरक वाटलं तर पुन्हा या म्हणल्यानंतर ठीक आहे द्या म्हणल्यावर कस्तूर साहेब एक डोस दिले. मग ते फवारणी केल्यानंतर जे आहे तुमच्या समोरच आहे आता. हा.
म्हणजे जे तुम्हाला सँटा आणि फिगो बद्दल जो रिझल्ट आला याच्याबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहे?
हे समाधानी आहे. दिसतंय रिझल्ट व्यवस्थित आहे.
ओके. आणि बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही, आपल्यात रिझल्ट आलाय म्हणताना का वापरायला हरकत नाही त्याला.
वापरायला हरकत नाही.
हो.
आपण जर थोडं प्लॉट कडे इकडे दाखवलं तर याच्या आधी वाढ थोडी लहान होती आणि आपण जर बघितलं तर फक्त 2च आठवड्यात पात जी आहे तर ती पात पण पूर्ण पसरट झालेली आहे आणि पातीत एकदम असं राटपणा, लुसलुशीत आणि काळोखी पण भरपूर आलेली आहे.
हो हो
आणि आता सुरुवातीला जर आपण सध्या बघितलं तर खाली गड्ड्याला पण सुरुवात झालेली आहे.
हो हो
2, 3, 4, 5, 6, 7, 6, 7 पातींची संख्या आहे आणि एकदम पूर्ण कांदा पण टाईट आहे.
40-45 दिवसाचा कांदा आहे.
40-45 दिवसाचा हा प्लॉट आहे.
हो.
आणि सँटा आणि फिगो जे आहे तर याचे उत्तम असे रिझल्ट आपण 2च आठवड्यात त्या प्लॉटला बघू शकतो.
त्याच्यानंतर आणि काय घेतलं नाही ह्याला. 15 दिवस झाला असं आहे, तुमच्या समोर जे आहे ते आहे.
15 दिवसात एवढा आहे आणि कांदा लागण केल्यापासून सँटा आणि फिगोचा एकच स्प्रे झालेला आहे.
हो हो एकदा तणनाशक आणि एकदा
त्यामुळं एक तणनाशक आणि सँटा आणि फिगो ह्याचा दुसरा स्प्रे झालेला आहे. ह्या दोनच स्प्रे मध्ये इतका सुंदर असा कांदा आलेला आहे. कुठंच तुम्हाला करपा वगैरे पाहायला मिळणार नाही, थ्रिप्स नाहीये किंवा कुठल्याच प्रकारचा रोग या कांद्यावरती नाहीये. निरोगी असा एकदम उत्तम असा कांदा आलेला आहे. त्याबद्दल सँटा आणि फिगोचं मनोगत जे आहे ते शेतकऱ्यांनी आपल्याला दिलं वेळात वेळ काढून, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
नमस्ते.